आपण पाहत आहात इन गोवा चोवीस तास म्हापसा धुळे येथील यमहा शोरूम रस्त्याच्या कडेला सतत वाहत असलेल्या सांडपाणीमुळे गंभीर समस्या उद्भवली आहे पाहूया हा वृत्तांत हे काम लेबरांक घालून ते भरपाक जाय साफ पण हे मुन्सिपाल्टीचे काम न्हू किया की हे काम जी बिल्डींग हा बांधला पाहिजे तुम्ही आता पोहोचू शकता एम एफ ए टावर म्हणून त्याच्या दारात सो त्याच्या दारांत जेव्हा हांगा ट्रक बीन येयल्यात पण सगळे तेव्हा हे चॉकअप झाला आणि त्याच्या पोंच्यान उदक वयपाचे उदक वयल्यान येतात सो फुडें आमच्या आर के प्लाझा आहा यमा शोरूम आहा चैतक शोरूम आहा थंयसर आमचे आमोणकर शॉप आहा थंयसर सो तेंचे जे कस्टमर येता पळय ते लोक वराची वरां उरतात आनी हो वा हांगा आमी रावल्या म्हणल्यार आम खरें आमकां खरें खरे सांगता की हो रावूं शकना जो कोण समाज मनीस जे रिप्रेझेंटेटीव असा तो मनस हा समज एक पाच वरांबं रावता फक्त पाच वरां हा हांवें खुर्ची हाडून उदकाची बॉटल मनशाक ताका पांच हजार पांच हजार बक्षीस वराक एक हजार हांगा ही हांगा पाच वरां बसून म्हाका कितें रे मात तर तुम्हाला मनीसपण आ सिटी हार्ट ऑफ सिटी म्हणटा आमचे म्हणटा आमी म्हटलं मे फायनल शुक्रारच बाजार फेमस आतां आता आमकां न्यू जनरेशन हेच कसले पण हे काय ना मस्कुटो बाहेर पोकता दाखवत होता मीडिया हरव बारीक बारीक जीव दिसता जे मस्कुटो जातले फाल्या लोक डेंगू मलेरिया घेऊन काबार म्हाका दिसता आता इलेक्शन मिळून सो हून वोट बँक आमची काबार जाऊन भूमिपुत्र वाढतं चढा दिस जावजे हा पण हा चढ कोणाचे अगेन्स्ट उलय सर जे जाय ते गरजेचे जा हा उलय की बेगानच्या आमच्या हा आम आमच्या आमदारान लक्ष घालपास थँक्यू देव बरं करू म्हणता आमचा साईप्रसाद कुबळे बंटी जो आहात इन गोव रिपोर्टर तो येऊन हे आता लोकांना लोकांक म्हणजे जे सर। सर, एक कमिटी टीम असा वॉर्ड मेंबर असा आमचा आमदार असा दाखोवन दाखवून कडेन पावतले या आता सो हा आमदारा कडेन आणि आमच्या कौन्सिलराकडे आणि हेल्थ डिपार्टमेंटाकडे स्पेशली ह्या लक्ष घालताची गरज आहे सर जर हे आणि एक फुडल्या आर्टिस्टात जर समज ताफ जा हंगासर जाल्यार हेजो आम्ही एक टू इन गोव्याच्या चॅनलच्या माध्यमात होत असं आमी एक तुमकां मॅजिक करून दाखवता होतार तुम्हाला ॲक्च्युली हा इश्यू किती जाता हो ट्रेन आता तो पी डब्ल्यू डीचा ट्रेन आणि आम्ही टाईम अगेन पी डब्ल्यू डीक सांगतात की तुम्ही जे रोड कन्स्ट्रक्ट करता ते जे तुम्ही मेंटेनन्स करता अडमिट करता पट्रोल करता तसेच तुम्ही जे ट्रेन्स आता पण त्यांचे मेंटेनंस त्यांच्यानी करूक वॉटर डब्ल्यू आर डीचे जे जे नल्ला आसा ते वॉटर रिसोर्सीस डिपार्टमेंट डब्ल्यू आर डी पी डब्ल्यू डीच्या थ्रू एव्हरी इयर क्लीन करून घेतला पण मेंटेनंसे काम डब्ल्यू डी कसे करूंक सोदिना फक्त तांकां न्यू टेंडर करून न्यू टेंडर न्यू काम करपाक जाय कर जसं व ड्रेन कडसून स्टार्ट जाता कंटिन्युअस वाळकेच्या पर्यंत म्हणजे ऑपोजीट फुटबॉल ग्राउंड असा थंय पर्यंत आता फुट हे जे न्यू ड्रेन कन्स्ट्रक्ट जाला फुटपाथा खाती तसंच व ड्रेन आता पुढे वळपासून पर्यंत वीथ फुटपाथ आतां रोड व्हायडनिंगची एरिया आता हे गटर एक्चुली फाटी शिफ्ट जवळ आणि ट्रान्सफॉर्मर सगळीकडे बसवले अंडरग्राउंड केबलिंग करताना ते एक्चुली रोड सेटबॅक दोन आमचे ॲडमिनिस्ट्रेशन असा पण तिथून डबल टिबल टाईम कसे टेंडर घेऊन पै घालून पैसे कसे खाऊक गावता पण तिथलेच फक्त त्यांचे खाम शशांक आज जे उदक कंटिन्यू हमक उदक कसले जाता ॲक्च्युली खुबश्या लोकांनी आपले वॉशिंग मशीनचे उदीक जावं जे भायर गाडी धुता हांगा आतां जे यामाचे शोरूम आसा ते पासून सकाळी आपल्या गाडयो आसता पळय त्यो पण चकचकीत करून धुवन सगळे उदीक हितून म्हणजे सिवरेज ड्रेनेज आणि सगळे उदक सिवरेज आणि सेफ्टीक टँकचे उदीक बाहेर सोडिना हे हांव गॅरंटी ड्रेनेजीचें उदक ड्रेनेजीचे उदीक तुम्ही जर पहिले उदीक हें आसा म्हणजे क्लियर आसा Uh, माती हे मिक्स झाले सुद्ध ना सेप्टीक टँकातल्या उदिक आणि तुम्हाला ह्युमन फिशीज दिसपचे उदीक ना उदिका आणि वासू तसं मार्ग तसे पण पण इतकं महिने उदक रिपेअर जा ना जो आ, जो बिल्डर असा पण जेणे ही बिल्डींग बांधल्या त्याने ऑलरेडी त्या सैडिचं जो वयरसून ड्रेन येता पण तो ऑलरेडी रिकनस्ट्रक केला तसंच ह्या सैडिकचं त्याने म्हाका अशुरन्स दिला की आपण करतो आता इन द मेन पर्यंत तो रिकन्स्ट्रक्ट करता थं च क्लिन करतात क्लिअर करपाक म्युन्सिपलटी कडसून लेबर येऊन पण ज्या जाग्या वेल्यानं हे उदक येतात त्यांना वेळ सांगले तो, तो सांग एक प्रश्न झाला क्लिन हो एक प्रश्न झाला पण ज्या जाग्या वेन हे उदक प्रावेट प्रॉपर्टीतले उदक न गटरांना सोडले गेले त्यांची पर्सनल ड्रेनेज असतली नचली आमच्या वॉर्डान व कमी प्रॉब्लेम कि्याक आमच्या चडशी आमच्या वॉर्डान झोपडपट्टी जो पड़ चाळीबीळी तसे ना लोक आपल्या कंपाऊंडा भीतच सोपीट नाल्या सेप्टीक टँक करून तिथून ट्रीट करता इशू कियाक जाता ती खुपशी घरं जी लहान असा कॉम्पॅक्ट असा जी पार्टिशनं झाल्या त्यांना सेपटीक टँक बांधप विदीन द्यार हे जागो ना सो एटलिस्ट हाय इन्सिस्ट केला की सगळ्या घरांनी सेप्टीक टँक असपकूच जाय आणि हा त्यांना परमिशन दिना हे भारत सोडपास पण खुपशा लोकांनी सोडला हे एस टी एसटी प्लांट त्यांना हे सगळे प्रॉब्लेम पहिली कम्प्लीट जातले उदक बंद जातले येतं ते ना हे जे क्लिअर इश्यू आता ते हा डेफिनेटली करून घेतलो आणि हो जो, जो बिल्डर असा त्याने एनिवेज शुअर केला की कित्याक त्या काम हांगा चालू असले सो ब्लॉक झाला ते तो बांधून परत सारखे करून देतलं की एज पर द कन्स्ट्रक्शन लायसन्स ते रिइंस्टिट्यूट करून दिवप बरं जाता दड वर जा गटर जे झाला पण आणि कोणातूच हा ना हा किती झालं हा वे पार्ट येले आणि सेप्टिका उदीक म्हणजे जिरवणेचे उदीक सगळे एक झाला घाण झालं कळूक हे आता पण झालं सांगा ना हे सगळ्यांनी हेल्थाक प्रॉब्लेम हा व तो कळे सो हेजेर कोणी म्युन्सिपालिटीन जो हंगा ह कोण जो कॉन्सिलर हा त्यांनी लक्ष घालचे हेजेर कारण किती म्युन्सिपालिटीन असं लक्ष घालचं हेल्थ डिपार्टमेंट म्हणता त्यांच्यानी घालचं हे सगळे जे ऑथोरिटी कोण हा त्यांच्या पळोवंक આજુન ગાડિયો પસ કરતા કોણ વહેતા એ પડે એટલે અને આદાર સારક લક્ષ બારીકાય બારીક વિડીયો મ પ્રોબ્લેમ આપણે કાન્સિલર કામ કરિના કન્સિલર કસલી કામ કરિના હા કંઈ એ झाले फडा कामात सॉकॉप झाला सगळे पण ह्या वेळ समजे आणि हे आता प्रॉब्लेम सगळे लोकांना आम्हाला सगळ्यांना प्रॉब्लेम असा जाता जिथे बेगीतल्या बेगीन आणि ही म्युन्सिपालिटीची चेअरपर्सन आता नृतम बिचवलकर म्हणता पण तिने माझं कसले घालू जर ह्याच्यावर घेऊन त्यांच्यांनी स्वतःही येऊन ह्यांच्यांनी हा प्रत्यक्ष आणि स्पेक्शन करू आणि ते बेगीतल्या बेगीन ॲक्शन जे न कसे जातं हे सांगा हा लोकांनी कसे सध्या तरी आता हे लोकसभा इलेक्शनही चाललं म्हणजे त्या इथून तुम्ही हजेर लक्ष घाल ना का